नमस्कार बांधकाम कामगारांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. हो बांधकाम कामगारांनो, तुम्हाला आता इसेन्शियल किटमध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वस्तू कशा वाटल्या ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पहा, इसेन्शियल किट म्हणजेच अत्यावश्यक वस्तू संचाची कशी पॅकिंग केली जाते आणि तुम्हाला वॉटर फिल्टर म्हणजे कसा तुम्हाला वॉटर फिल्टर पाहायला भेटतो हे तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे हा वॉटर फिल्टर आहे की जे साधं वॉटर फिल्टर आहे ज्यांनी तुम्हाला लाईटीवर यूज करण्यासारखं नाही आहे. आणि पेटीमध्ये पाहू शकता ही कशी प्रकारे पॅकिंग केली जाते. पत्र्याची पेटी, प्लास्टिक चटई, धान्य साठवण कोटी पंचवीस किलो, धान्य साठवण कोटी बावीस किलो, बेडशीट, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्याचा डब्बा, चहा पावडर ठेवण्यासाठी डब्बा आणि वॉटर फिल्टर जे की अठरा लिटरचा आहे. त्यामध्ये एवढ्या वस्तूचा समावेश आहे. तर जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे फक्त त्यांच्यासाठीच हा लाभ आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला पाहत राहा आणि लाईक पण नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सरकारी योजना अपडेट रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ ह्या चॅनलवर मिळत राहतील, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तरी अशा प्रकारे बॉक्स हा पॅक केला जातो अत्यावश्यक वस्तूंचा म्हणजेच इसेन्शियल किट. तरी वॉटर फिल्टर हा साधा आहे जे की आपण पाणी डायरेक्ट त्याच्यात टाकू शकतो आणि आपल्याला स्वच्छ अशा प्रकारे पाणी प्यायला भेटतो, म्हणजेच चाळून पाणी येतो. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार बांधकाम कामगारांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. हो बांधकाम कामगारांनो, तुम्हाला आता इसेन्शियल किटमध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वस्तू कशा वाटल्या ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पहा, इसेन्शियल किट म्हणजेच अत्यावश्यक वस्तू संचाची कशी पॅकिंग केली जाते आणि तुम्हाला वॉटर फिल्टर म्हणजे कसा तुम्हाला वॉटर फिल्टर पाहायला भेटतो हे तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे हा वॉटर फिल्टर आहे की जे साधं वॉटर फिल्टर आहे ज्यांनी तुम्हाला लाईटीवर यूज करण्यासारखं नाही आहे. आणि पेटीमध्ये पाहू शकता ही कशी प्रकारे पॅकिंग केली जाते. पत्र्याची पेटी, प्लास्टिक चटई, धान्य साठवण कोटी पंचवीस किलो, धान्य साठवण कोटी बावीस किलो, बेडशीट, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्याचा डब्बा, चहा पावडर ठेवण्यासाठी डब्बा आणि वॉटर फिल्टर जे की अठरा लिटरचा आहे. त्यामध्ये एवढ्या वस्तूचा समावेश आहे. तर जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे फक्त त्यांच्यासाठीच हा लाभ आहे.
तरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला पाहत राहा आणि लाईक पण नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सरकारी योजना अपडेट रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ ह्या चॅनलवर मिळत राहतील, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तरी अशा प्रकारे बॉक्स हा पॅक केला जातो अत्यावश्यक वस्तूंचा म्हणजेच Essensial kit. तरी वॉटर फिल्टर हा साधा आहे, जे की आपण पाणी डायरेक्ट त्याच्यात टाकू शकतो आणि आपल्याला स्वच्छ अशा प्रकारे पाणी प्यायला भेटतो, म्हणजेच चाळून पाणी येतो. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार बांधकाम कामगारांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. हो बांधकाम कामगारांनो, तुम्हाला आता इसेन्शियल किटमध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वस्तू कशा वाटल्या ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पहा, इसेन्शियल किट म्हणजेच अत्यावश्यक वस्तू संचाची कशी पॅकिंग केली जाते आणि तुम्हाला वॉटर फिल्टर म्हणजेच कसा तुम्हाला वॉटर फिल्टर पाहायला भेटतो हे तुम्ही पाहू शकता. की अशा प्रकारे हा वॉटर फिल्टर आहे की जे साधं वॉटर फिल्टर आहे ज्यांनी तुम्हाला लाईटीवर यूज करण्यासारखं नाही आहे. आणि पेटीमध्ये पाहू शकता ही कशी प्रकारे पॅकिंग केली जाते. पत्र्याची पेटी, प्लास्टिक चटई, धान्य साठवण कोटी पंचवीस किलो, धान्य साठवण कोटी बावीस किलो, बेडशीट, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्याचा डब्बा, चहा पावडर ठेवण्यासाठी डब्बा आणि वॉटर फिल्टर जे की अठरा लिटरचा आहे. त्यामध्ये एवढ्या वस्तूचा समावेश आहे. तर जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे फक्त त्यांच्यासाठीच हा लाभ आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला पाहत राहा आणि लाईक पण नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सरकारी योजना अपडेट रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ ह्या चॅनलवर मिळत राहतील, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तरी अशा प्रकारे बॉक्स हा पॅक केला जातो अत्यावश्यक वस्तूंचा म्हणजेच Essensial kit. तरी वॉटर फिल्टर हा साधा आहे, जे की आपण पाणी डायरेक्ट त्याच्यात टाकू शकतो आणि आपल्याला स्वच्छ अशा प्रकारे पाणी प्यायला भेटतो, म्हणजेच चाळून पाणी येतो. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार बांधकाम कामगारांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. हो बांधकाम कामगारांनो, तुम्हाला आता इसेन्शियल किटमध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वस्तू कशा वाटल्या ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पहा, इसेन्शियल किट म्हणजेच अत्यावश्यक वस्तू संचाची कशी पॅकिंग केली जाते आणि तुम्हाला वॉटर फिल्टर म्हणजेच कसा तुम्हाला वॉटर फिल्टर पाहायला भेटतो हे तुम्ही पाहू शकता.
की अशा प्रकारे हा वॉटर फिल्टर आहे की जे साधं वॉटर फिल्टर आहे, ज्यांनी तुम्हाला लाईटीवर यूज करण्यासारखं नाही आहे. आणि पेटीमध्ये पाहू शकता ही कशी प्रकारे पॅकिंग केली जाते. पत्र्याची पेटी, प्लास्टिक चटई, धान्य साठवण कोटी पंचवीस किलो, धान्य साठवण कोटी बावीस किलो, बेडशीट, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्याचा डब्बा, चहा पावडर ठेवण्यासाठी डब्बा आणि वॉटर फिल्टर जे की अठरा लिटरचा आहे. त्यामध्ये एवढ्या वस्तूचा समावेश आहे. तर जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे फक्त त्यांच्यासाठीच हा लाभ आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला पाहत राहा आणि लाईक पण नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सरकारी योजना अपडेट रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ ह्या चॅनलवर मिळत राहतील, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तरी अशा प्रकारे बॉक्स हा पॅक केला जातो अत्यावश्यक वस्तूंचा म्हणजेच Essensial kit. तरी वॉटर फिल्टर हा साधा आहे, जे की आपण पाणी डायरेक्ट त्याच्यात टाकू शकतो आणि आपल्याला स्वच्छ अशा प्रकारे पाणी प्यायला भेटतो, म्हणजेच चाळून पाणी येतो. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.